मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता आईचे नाव कागदपत्रावर बंधनकारक असणारे सर्व कागदपत्रावर बंधनकारक असणारे, तर तुम्ही म्हणत असाल हे नाव कधीपासून लागणार, कुणाला लागणार, कशा प्रकारे ॲड होणार, तर सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा मंत्रिमंडळ निर्णय अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलेला आहे. शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक. हो मित्रांनो, हा निर्णय झालेला आहे. तर शासकीय दस्तऐवजामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शवता उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याचे बंधनकारक करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय. म्हणजेच तुम्ही बघत असाल तुमचे जुने दहावी बारावीचे मार्कशीट आहे, त्यामध्ये आईचं नाव खाली उमेदवारा नावाच्या खाली वेगळ्या कॉलममध्ये दर्शवतात, पण आता तसं नाही. आधी उमेदवाराचं नाव, नंतर आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याची बंधनकारक करण्याचा हा मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आले. तसेच एक मे दोन हजार चोवीस रोजी व त्यानंतर जन्मलेल्या सर्व बालकांच्या नावाची नोंद बालकाचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तावेज, वेतनचिठ्ठी, सेवापुस्तक, विविध परीक्षांचे अर्जाचे नमुने इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर हे एक मे दोन हजार चोवीस रोजी नंतर जे जन्मलेले ज सर्व बालकांच्या नावामध्ये ही नोंद बालकांची असणार आहे, त्यांना हे लागू होणार आहे. तसेच विवाहित स्त्रियांच्या बाबतही सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजे त्यांचे नाव नंतरचे ते तिच्या पत्नीचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नाव नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. तसेच स्त्रियाला विवाहापूर्वीच्या नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये नोंदवण्याची मुभा ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. असा महत्त्वाचा मंत्रिमंडळ सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवीन व्हिडिओ अपडेट्स घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया अशा पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.